नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून तुम्हाला तर माहिती आहे, भूमिका जवळपास दोन महिने झाले भूमिका आपल्या व्हिडिओमध्ये पण नाही आहे. भूमिका कुठं गेली आहे, काय गेली होती, कशी गेली, का बरं गेली, हे तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. पार ए टू झेड सगळं ते सांगणार तिच्या तोंडाने. हां, तुम्हाला बघायची का? आता आलेली ती, कालच घरी आली, काल रात्री जवळपास साडेआठ वाजता आली ती.
नाही हो, साडेआठ वाजता आली का मी?
हा ते बघा, पाहिलं?
हॅलो एव्हरीवन, मी आलेली आहे.
हा पाहिलं का कसंच बघा, कसं आहे ना, कसं एकतर चुका करायच्या तर करायचं आणि त्यात पण असं करायचं.
ओ चुकी तुम्ही केली, मी नाही केली, कळलं ना?
हा बघा कसं असतं माहितीये का, बायको ही चुकी केली कधी दिसणारच नाही.
मी केलीच नाहीये, मी मान्य करणार पण नाहीये.
हा
हा, मी रागाने गेले, यांची चुकी होती मग मी रागाने गेले, बस एवढंच.
हा
मी माझी चुकी कधीच मान्य करणार नाहीये. तुम्ही माझ्या पुढे डोकं आपटलं तरी मी माझी चुकी मान्य करणार नाहीये. आणि मी सांगणार, मी काल आले होते, काल आले र संध्याकाळी साडेसहा वाजता, आठ वाजता नाही आले. काही पण बोलतात ते. आणि बघा मी एवढ्या बॅगा घेऊन गेले होते.
तुम्हाला मित्रांनो, अक्षरशः ती एक दोन तीन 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 बॅगा भरून गेली होती.
ते काय तिथं दिसून राहिले ना बॅगा सगळ्या.
आणि तुम्हाला तुम्ही म्हणले की संदीप दादा सांग भूमिका कुठे गेली आहे, भूमिका कुठे गेली आहे, काय तुम्ही काही सांगा ना, काय पैशासाठी करू राहिले का, अशासाठी करू राहिले का, ते तुझ्या तुझ्या तोंडाने सांगा बघा, सांग रे भूमी.
अहो मी कायमचीच गेली. हा बापरे, हे हे नाही, पैशासाठी वगैरे काहीच नाही. पैशासाठी करायचंच असतं तर आम्ही दाखवलंच असतं ना असं भांडण वगैरे क्रिएट. मागच्या वेळेस पण तुम्ही हेच आरोप केले, त्याच्यानंतर परत असं जर म्हणताय तर परत आम्ही तसं दाखवलं असतं ना. पैशासाठी वगैरे काहीच नाही केलंय आम्ही. आमचं खरं मध्ये एक भांडण झालं होतं, आमचे गैरसमज झाले होते. आणि हेच काय झालं होतं, कसं झालं होतं, किती दिवस गेले मी, का गेले, कसं, हे सगळं सविस्तर तुम्हाला आत्ता नाही पण क्यू एन ए पोस्ट सोडली आहे त्याच्या,
नाही खरंच तुम्ही तुमचे प्रश्न टाक टाकायचे टाकायचे बिंदास टाकायचे, कारण की ज्या हिला आहे ना, हिला हिला असं सोचून नाही सोडायचं हिला.
हा त्याच्यावर तुम्ही तुमचे प्रश्न टाका. हा मला हेच म्हणायचंय, ह्यांना असं तसं सोडू नका, ह्यांना पण, ह्यांना मी सांगणार आहे ना, तुमची चुकी मी सांगणार.
हा काय भांडणं झाले का लगेच पळती इकडून तिकडं.
पळती नाही ह्यांनी मला.
हा
हा बघा बरं का, मी सांगणार आहे सगळं. आता मला काहीच बोलायचं नाही, काहीच नाही.
तर
बरोबर, यांच्या चुक्या मी सगळ्या सांगणार आहे, बाकी काय सांगेन मी, सांगन.
काय चुक्या सांगणार आहे, काय चुक्या सांगणार आहे? हा मी काय बिगर कपड्याचं फिरतो काय अख्ख्या गावात? हा कुशल गेले रो कुशल, दोन दीड महिने आता बघ हो, भांडणं होतात नवरा बायको मध्ये, पण डायरेक्ट जायचं डायरेक्ट.
मग
हा
तुम्ही मला लय, ह्यांनी मला लय त्रास दिला होता म्हणून मी वैतागून निघून गेले.
मित्रांनो, खोटं नाही बोलत मी, तिला अजून पाच बोटं पण लावले नाही, ही गोष्ट खरी. तिला विचारायची, तिला विचारायची.
हा मी मी असं म्हणतच नाही कुणाला, मी असं कधी कुणाला सांगितलं नाही किंवा असे मी ह्याच्यात पण सांगितलं नाही की मला ह्यांनी मारलं, शिव्या दिल्या, असं काहीच मी बोलले का कधी कुणाला?
हा
असं मी कधी व्हिडिओत तरी बोलली आहे का अशी काही गोष्ट?
काय ते स्टेटस टाकती, हा ना काय आहे माहितीये का, हॅशटॅग सिंगल, त्यानंतर अहो काय काय सांगायचं.
जसं हे टाकतच होते का बसा तुम्ही सुरुवात केली.
मम्मी पण लय हुशार, मी पण इथून टाकतो हॅशटॅग मी पण सिंगल.
गप बसा, तुम्ही टाकायला ह्यांनी सुरुवात केली, त्याच्यानंतर मी टाकायला लागले, त्याच्या आधी मी टाकतच नव्हते. हे सुरुवात ह्यांनी सुरुवात केली, ह्यांनीच रोज टाकलेलं माहितीये. हा तुम्हाला सांगायचं राहिलं, लोक बघितलं नसेल भरपूर लोकांनी, सिंगल ह्यांनी टाकलं आणि लगेच एका मिनिटात मी बघितलं का लगेच डिलीट केलं, असं केलं होतं.
हा पण मित्रांनो मी डिलीट केलं कारण की म्हणलं व नको व मला पण एक सोन्यासारखी अशी बायको आहे, पण ही बायको सोन्यासारखी नाहीये.
म्हणजे मी सोन्यासारखी नाहीये,
हा सोन्यासारखी आहे तू, पण भांडणं केल्यानंतर सोन्यासारखी नाहीये, अजिबात नाहीये.
ठीक आहे ना, मग जाऊ मी
हा पण हे तुला असं पटायला बघा, परत म्हणले जाऊ का निघून, पाहिलं ना, असं नाही बोलायचं भूमे.
मग आता काय करू, कसे बोलले हे सोन्यासारखे? माझं पण एवढा तांब्यासारखा नवरा आहे तरी पण मी त्याला सोडून गेले.
अगं आज तांबे असलं तरी पितंबरीने एकदम गोड दिसन मी.
ग बसा,
हा पण असं नाही केलं पाहिजे तू, तुला समजलं पाहिजे.
तुम्हाला समजलं पाहिजे मला एवढा त्रास नाही द्यायचा ते.
काय त्रास दिला
आणि हा मला हे पण सांगायचंय, फक्त ह्यांचं आणि माझं भांडण झालं होतं बरं का, बाकी माझं कुणाशी काही भांडण झालं नव्हतं. हा आता मला मम्मी माझ्याविषयी माझं नाव नव्हत्या काढत का, हे सगळं मी नाही, मी सगळं क्यू अँड ए पोस्ट मध्ये सांग.
नाही, हे मी सांगतो ना, हे मी तुम्हाला सांगतोय, मी मीच नव्हतं म्हणलं काढायला, मी म्हणलं अजिबात काढायचं नाही ना. तिला वाटलं तेव्हा येईल, तिला नाही वाटलं तर ती नाही येणार. मी डायरेक्ट हेच डायरेक्ट डोक्यात धरलं होतं, जे आहे ते आहे मित्रांनो.
हा हा म्हणून रात्रीचे फोन करून रडायचे का?
हा अरे मग तर मित्रांनो प्रेम होतं ना हो, माझं प्रेम होतं ना.
हा फुसफुस करून.
आता तिचं प्रेम नव्हतं मग काय करायचं.
हा माझं नाही प्रेम. अगं बाई
हा माझं प्रेम होतं म्हणून मी तिला फोन करून बोलायचो, मी बोलायचो.
बर, माझं प्रेम नाही, ठीक आहे ना, माझं प्रेम नाही तुमचं आहे बस. माझं प्रेम नसतं ना तर मी एवढी मी रडले तुमच्यापेक्षा जास्त, कळलं ना, मी रडले.
अरे ग बघा, तू रडले असेल तू गेली असतील तिकडे, सांग बरं मला.
हा हा मग गेले, रागात माणूस जात नाही का? यांनी मला एवढा त्रास दिला का मग राग आला मला, मी गेले.
हा सगळ्यांना धमकी देते, सगळ्यांना, इकडं देते तिकडं घरी देते. अहो लय अवघड आहे ही पोरगी, लय लय महाराज खोटं नाही बोलत, ही पोरगी इतकी अवघड आहे ना. पण जाऊ दे आता, काय लग्न केलंय ना हो, लग्न केल्यानंतर मग काय सांगायचं तुम्हाला, जे आहे ते पण सांगावं लागतं.
लग्न कशाला केलं तुम्ही, कशाला केलं?
म्हणलं सुधरण, म्हणलं ती सुधरण सुधरण म्हणलं ती आज ना उद्या सुधरण सुधरण.
म्हणजे यांना लग्नाच्या आधी कळालं नाही मी अवघड आहे, नाही सुधारणार
आपण बघा आता पण डायरेक्ट म्हणे नाही सुधारणार काय ते बघा.
जा.
हा मुळ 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 रडायची तिकडून फोनवर, तुम्हाला मला न्यायला यायचंय का नाही, अशी वर करत करत अशी रडायची, तुम्हाला मला घ्यायला यायचं का
अहो यांनी काय केलं, नाही अशी नव्हते रडत मी, अशी नव्हते रडत.
यार मला घ्यायला, अशी रडायची माहिती की काय नव्हती रडत.
जा बाबा, नका बोलू, राग येतोय.
हं? तर बघा राग आला तिला. मग तुम्ही सांगा मित्रांनो, हे कुटुंब पूर्ण एकत्र कुटुंब आहे, याच्यामध्ये थोडीफार म्हणजे कसं मी काही बोलल्यानंतर हसल्यानंतर आपली इज्जत जात नाही. हे कुटुंब आहे. हा चार चौघात बोललो तर ठीक आहे.
हा, हे बघा, एखादी गोष्ट असते, एखादी गोष्ट बोलली ना का राग येत नाही.
हम्म.
एकदा बोला, दोनदा बोला, चार चौघात पण पण बोलल्यावर राग येतोच. आणि म्हणा का तुम्ही मला चार चौघात बोलले नाहीत.
काय चार चौघात? कोणत्या चार चौघात बोललोय मी ते सांग.
हा तेच ना, मला असं मग बोलायला लावू नका.
हा कोणत्या चार मला सांग, कोणत्या चार चौघात बोललोय मी सांग.
हा, तुमची लिस्ट, तुमची लिस्ट ओपन करेल मी.
हा बघा लिस्ट म्हणजे आजपर्यंत मी काही बोललो.
ओपन. हा बरोबर बरोबर. काय बोलले तुम्ही आता? मला पण हेच बोलायचंय का, आपले आपली फॅमिली, आपल्या माणसांच्यात बोललं तर काही राग नसेल नाही यायला पाहिजे. तुम्हाला राग येतो. मी जर यांना चुकून कधी एखादं हे तर मला कायम बोलत असतात तरी मी राग धरत नाही बरं का, पण मी यांना एखादा चुकून शब्द बोलले त्यांना राग येतो.
हम्म.
आणि त्या रागाचा मला राग आला का तुम्हाला अचानक कसा काय राग आला?
तर बघा तू बघा तू म्हणली पाहिली का आता इतक्यात,
तुम्ही मला बोलता, तू कधी म्हणले, तू कधी म्हणले,
आता म्हणले ना तू, बघा आता परत म्हणले तू.
तू नाही म्हणले, तुम्ही म्हणले.
हा पण मित्रांनो हिला ख- भरपूर असा राग आहे. हिचा राग शांत करायला आहे ना आता मला कोणती जडीबुटी असेल तर मला नक्की सांगा.
यांना पण राग आहे ऐकून. अहो फक्त माझा राग दिसतो, ह्यांचा राग दिसत नाही.
<laughs> हं.
फक्त मी रागवले, मी रागवते, मी चिडचिड करते हेच दिसतं फक्त. ह्यांचं कसं, ही एकदा रागवली म्हणजे ही रागवली, हे रोज रागवतात ना ते नाही दिसलं पाहिजे.
नाही मी रागवतोच नाही.
मी एकदा
मी कशाला रागू सांगा बरं, मी रागू कशाला? हा मला सगळं व्यवस्थित भेटल्यानंतर मी कशाला रागू?
ओके,
पण ही आहे ना, ही ही तुम्हाला सांगू का, ही भांडणं बघा बघा झालं तिचा आवाज सुरू, पाहिलं का?
काय सगळं व्यवस्थित नाही देत मी तुम्हाला, यांच्या सगळं हातात देते मी. हा करणार आहे मी आवाज सुरू.
झाला
यांना व्यवस्थित देत नाही असा कोणता शख्स नाहीये या जगात.
शख्स. शख्स काय आहे शख्स?
माणूस म्हणायचंय मला, अशी कोणती व्यक्ती नाहीये या जगात जी मला बोलून दाखवावा.
हा असं माणूस, मग माणूस कस काय देईन मला? माझा समजा मित्रांनो, लग्न केल्यानंतर मी काय आता दुसऱ्या बायांना म्हणणार हो मला द्या आणून, असं म्हणणार आहे का?
मलाच हा मग मी मग कसे काय तुम्ही म्हणता का ही मला देत नाही करून असं?
नाही ना.
हा
काय देत नाही, तू पूर्ण ऐक ना. हा तू पूर्ण ऐकत जाय का भूमे, युअर थोडा थो छोटा मेंदू जरा मोठा करून टाकीन मी. हा समजा जरा.
बघा कसे बोलतात, बघितलं ना कसे बोलतात, छोटा मेंदू असं तसं.
तर बघा पाहिलं बघा. हा मित्रांनो काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं. तर ती आली आहे, काल आली, तिला सोडायला आले होते, पण लई लई अवघड ही पोरगी, लई त्रास देते. पण आता म्हणली मला ते, आता मला प्रॉमिस केलाय याच्या पुढे मी कधीच जाणार नाही. हा आणि तिला घेणार पण नाही कोणी आता.
हा मी
<laughs>
का माझे मम्मी पप्पा आहेत, मला घेते
नाही नाही मी त्याला सांगितलं ना मागाशी काल, त्यांची काही चुकी नाही, ही चुकी सगळी.
ते मला म्हणले.
हा ही चुकी करती, ही ही चुकी करती. ते काय किती काय झालं तरी आई आई वडील आहे बुवा, लेकरू आलं माझं, जाऊ दे. पण लेकरू अगो गो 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 लेक तर लेकरू आहे. हा झालं ना आता म्हण माझी इज्जत गेली, माई चौक घातली. म्हण म्हण ना, अगं म्हण ना.
मला आठवत नाही आता किती दिवस झाले, पण भरपूर लोकांनी बघितले असेल ह्यांनी युट्यूबवर पोस्ट सोडलेली, भूमीचा आणि माझा काहीच संबंध नाहीये.
हा सोडली होती मी, मी सोडली होती.
हा आता मी पण टाकते स्टोरी, मी या घरात आले पण यांचा आणि माझा काही संबंध नाहीये.
हा पाहिलं पाहिलं मित्रांनो, नाही मी टाकली होती, मी टाकली होती स्टोरी टाकली होती. भूमिका आणि माझा काही संबंध नाहीये. भूमिका हा काय कोण हा, ते पण विचारू कोण भूमिका, हा कोण भूमिका.
कोण भूमिका? हा का
नाही खरंच ना, अहो लय राग आला होता मला, तुम्हाला सांगू का, इतका राग आला होता, इतका राग आला होता.
तो
अहो गर्लफ्रेंड बॉय गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड थोडी आम्ही लग्न केलंय ना.
तो राग तर मला पण आला होता.
हे तिला कळायला पाहिजे, तुला कळायला कळायला पाहिजे तुला.
हा मग मला ते तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्हाला कळायला पाहिजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडनी आपण लग्न केलंय. बॉयफ्रेंड होते हे माझे तेव्हा पण हे असेच भांडायचे, आता नवरा झाले तरी पण असेच भांडतात ते.
बघा नवरा झाला पाहिलं, ही असे कुठून शब्द वापरते काय माहिती, असा अन्याय झाले माझ्यावर. आणि आणि खरं मित्रांनो खोटं नाही बोलत, ती दोन महिने तिकडे तुम्हाला सगळं सांगणार डिटेलमध्ये काय झालं काय नाही.
माझा मराठी शब्दकोश जरा कमी आहे.
ती एक क्यूने पोस्ट सोडूनच टाकणार आहे मी, आणि त्याच्यामध्ये सगळे पार जे नाही ते ना तुम्ही विचारून टाका डायरेक्ट. काय ग आ राग आला तुला मागाशी बोलल्यामुळं?
जा माझ्याशी बोलू नका.
अरे यार बघा दोन महिन्यानंतर आले तरी तिला मला हेच ऐकायला भेटलंय, जा माझ्याशी बोलू नका. शिट, काय करावं पोरांनी, काय करावं, कोणाचं तोंड आणावं, काय जीव द्यावा का, काय करावं तरी काय करावं.
बायडन बरं ठीक आहे, चला बरं झालं भांडण. आता तुम्ही मला सांगा,
जोरा मोठ्याने बोल.
तुम्ही मला सांगा तुमचं प्रेम आहे ना माझ्यावर?
आता बघा मित्रांनो, प्रेम नसतं तर मी घरी परत म्हणलो असतो का राय बाई चुकी तिची होती तरी मी काय बोललो नाही बरं का.
का बसा, चुकी तुमची होती.
नाही तिची चुकी होती, तिची चुकी होती, मी खोटं नाही बोलणार.
नाही तुमची चुकी होती, माझी चुकी नव्हती.
तुम्ही जाऊ द्या, तुम्ही मला किती जवळपास तीन ते चार वर्षापासून बघता ते, मी पहिल्यापासून असं हसत खेळत आहे का नाही, आहे का नाही सांगा.
मला पण दोन वर्षापासून बघतात ते सगळे.
ए तू गप गप तू.
माझी चुकी नव्हती, माझी चुकी नव्हती.
बरं बाबा, म्हणजे माझी चुकी दोघांची चुकी आहे का?
नाहीच होत तुमची चुकी, माझी चुकीच नव्हती.
बघा वा रे वा, म्हणजे कसं आहे, संदीप त्या गल्लीतून नाही गेला तरी त्या संदीप त्या गल्लीतूनच गेला. हे असे वाडग्यात मेंदू असलं का असंच होतं आहे ना.
हा गप्प बसा. माझं भावल्या जाऊ उशी तोडून टाकली तुम्ही.
हा चला मित्रांनो, काय आता तुम्हाला सांगतो मी क्यू एन व्हिडिओ टाकतो, क्यू एन पोस्ट टाकतो लवकरात लवकर.
आणि भरपूर अशा सारखी सारख्या कमेंट्स करू नका, वेगळ्या वेगळ्या कमेंट्स करा, म्हणजे आम्हाला उत्तर द्यायला मजा येईल.
हा वेगळ्या वेगळ्या कमेंट सांग ना. माझ्या दोन महिने गेले ना आता तू मग.
हा मग मग काय मला बोलून दाखवू नका. बघा हेच होणार आहे, परत भांडण होणार आहे आपलं. थांबा सांगते तुम्हाला.
हा चला मित्रांनो, मी काय तुम्हाला दाखवायचं, तुम्हाला सांगायचं होतं की भूमिका वहिनी कुठे गेली. भरपूर दिवसापासून मी काय ती व्हिडिओ मध्ये नव्हतीच, ती इकडे नव्हतीच. आणि मम्मीला म्हणलो आणि सगळ्यांना म्हणलो घरात कोणी तिचं नाव काढू नका. बोललो मी, का बोललो, बोललो बोललो, मला माहिती त्याचं प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नंतरून देणार आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करून टाकतो. भरपूर जण पण म्हणत होते की भूमिका वहिनी नसली तर व्हिडिओ पाहायला मजा येणार नाही. आता भूमिका व्हिडिओ भूमिका वहिनी व्हिडिओमध्ये नसणार आहे आता, आहे ना?
हा नसेल मी.
आहे ना?
ठीक आहे, परत तुम्हाला मजा नाही येणार.
<laughs> असं असं ती असन ती व्हिडिओ मध्ये असन असन असन.
मी अशी बघून गेले. नाही, नसणार नसणार म्हणले ना तुम्ही, बघितलं ना, हे असेच करतात. नसणार मी आता, नसणारच. जा,
हम्म. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करतो. चला बाय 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 कर का, चल.
बाय.